नमस्कार, सुर्वे बाईंच्या क्लासमध्ये आपले सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. मराठी भाषा शिकताना विरामचिन्ह जी अत्यंत महत्त्वाची त्याचा आपण या व्हिडिओमध्ये अभ्यास करणार आहोत. बोलत असताना आपल्याला मध्ये मध्ये विराम घ्यावा लागतो, थांबावं लागते म्हणजेच विराम घ्यावा लागतो. आणि हीच विराम हा लिहिताना ज्या चिन्हाने दाखवला जातो त्याला म्हणतात विराम चिन्हे. मराठीमध्ये ही विरामचिन्हे नऊ आहेत. ही नऊ चिन्हे जी आहेत ती लिहितात कशी आणि त्यांचा वापर कधी होतो ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही सर्वांनी नीट लक्ष देऊन बघा. पहिलं चिन्ह आहे सर्वात महत्त्वाचं, ते म्हणजे पूर्णविराम. आणि ते चिन्ह असं नुसतं डॉट करून लिहिलं जातं, टिंब द्यायचं असं मोठा. आणि हे कधी लिहितात, त्याचा वापर कधी होतो, तर वाक्य पूर्ण झाले हे दाखवण्यासाठी हे जे शेवटी इथे दिलंय बघा, हे पूर्णविराम इंग्लिशमध्ये याला फुल स्टॉप म्हणतात, ह्याचा वापर केला जातो. त्याच्यानंतरचं आहे विरामचिन्ह म्हणजे अर्धविराम. अर्धविराम म्हणजे आपण बोलताना थोडंसं थांबतो म्हणून त्याला म्हणतात अर्धविराम. थांबतो आणि पुन्हा सुरू करतो. अर्धविराम म्हणजे हा वरती पूर्णविराम आणि त्याच्या खाली हा कॉमा असं दाखवलंय, स्वल्पविराम, ह्याला म्हणतात अर्धविराम. हे चिन्ह आहे अर्धविरामाचं. कधी अर्धविरामाचा वापर होतो तर दोन छोटी वाक्ये उभयान्वयी अव्ययांनी जोडतात तेव्हा वापरतात. आता उभयान्वयी अव्यय म्हणजे कोणती? उभयान्वयी अव्यय म्हणजे किंवा, अथवा, पण, आणि, परंतु ही उभयान्वयी अव्यय दोन वाक्यांना जोडतात, त्यावेळी अर्धविरामाचा वापर केला जातो. हे इथे उदाहरण मी लिहून दाखवलंय. गड आला पण, पण हे उभयान्वयी अव्यय आहे आणि त्याच्या आधी ह्या अर्धविरामाचा वापर केलेला आहे. गड आला, अर्धविरामाचं चिन्ह, नंतर पण लिहिलं आहे, सिंह गेला. गड आला पण सिंह गेला. पुढचं चिन्ह आहे स्वल्पविराम. इंग्लिशमध्ये ह्याला कॉमा म्हणतात. स्वल्पविरामाचा वापर कधी होतो तर एकाच जातीचे शब्द आपण लागोपाठ बोलतो, म्हणजे कोणत्या मुलांची नावं, मुलींची नावं, फळांची नावं अशी लागोपाठ घेताना ते लिहिताना स्वल्पविरामाचा म्हणजेच कॉमाचा वापर करावा लागतो. इथे उदाहरणासाठी मी नद्यांची नावं घेतली, गंगा, इथे हे स्वल्पविराम वापरले, यमुना, कावेरी या भारतातील नद्या आहेत. म्हणजे या प्रकारे कॉमा म्हणजे स्वल्पविरामाचा वापर केला जातो. पुढचं चिन्ह आहे अपूर्णविराम. इथे असे दोन डॉट दाखवले, छोटे छोटे दोन पूर्णविराम जे आहेत ते दाखवले. मग असे अर्धविराममध्ये वरती पूर्णविरामाचं चिन्ह आणि खाली स्वल्पविराम वापरलाय, आणि अपूर्णविराममध्ये दोन्हीही असे पूर्णविरामाचे एकाखाली एक चिन्ह दिलेली आहे, त्याला म्हणतात अपूर्णविराम. अपूर्णविराम केव्हा वापरतात तर वाक्याच्या शेवटी तपशील देताना.
आपल्याला तपशील द्यायचा आहे, म्हणजे आपण बोलतोय आणि आता पुढे यादी द्यायची आहे कशाची तरी, तर त्यावेळी आपल्याला अपूर्ण विरामाचा वापर करावा लागतो. उदाहरणार्थ नामांचे प्रकार असं लिहितोय आपण, नामांचे प्रकार पुढील प्रमाणे, आणि त्यावेळी ह्या अपूर्ण विरामाचा वापर करून मग हे नामांचे प्रकार लिहिलेले आहेत. सामान्य नाम, विशेष नाम वगैरे आणखी, म्हणजे हे तपशील देताना ह्या अपूर्ण विरामाचा वापर केला जातो. पुढचं विरामचिन्ह आहे प्रश्नचिन्ह, जे बहुतेक सगळ्यांना माहितीच असतं. प्रश्नचिन्ह, क्वेश्चन मार्क्स, ह्याचं जे चिन्ह आहे त्याचा वापर केव्हा होतो, तर वाक्यात प्रश्न विचारता विचारला की वाक्याच्या शेवटी याचा वापर करावा लागतो. उदाहरणार्थ तू कुठे गेला होतास, प्रश्नचिन्ह. पुढचं चिन्ह आहे उद्गार चिन्ह, म्हणजे ज्यावेळी एखादी उत्कट भावना वगैरे आपण बोलून दाखवतो, तीव्र भावना, इच्छा आपल्याला बोलायची असते, त्यावेळी आपण ह्या उद्गार चिन्हाचा वापर करतो. मनातील भावना व्यक्त करणाऱ्या उद्गारवाचक शब्दाच्या नंतर वापरतात. उदाहरणार्थ बापरे, बापरेच्या नंतर उद्गार चिन्ह वापरलेलं आहे. बापरे केवढा मोठा हा साप, पुन्हा वाक्य संपलं की उद्गार चिन्हाचा वापर केलेला आहे. म्हणजे उद्गारवाचक शब्दानंतर आणि वाक्यानंतर, वाक्य संपलं की दोन्ही वेळा त्याचा उद्गार चिन्हाचा वापर केलेला आहे. पुढचं चिन्ह पाहूया, अवतरण चिन्ह. आता ह्या अवतरण चिन्हामध्ये दोन भाग आहेत, एकेरी आणि दुहेरी. एकेरी म्हणजे एकदाच हे चिन्ह वरती लिहायचं आहे, हे चिन्ह जे आहे याचा वापर कधी करतात, तर एखाद्या शब्दावर जोर देताना किंवा दुसऱ्याचे मत सांगताना याचा वापर केला जातो. उदाहरणार्थ गांधीजींनी चले जाव, आता चले जाव हा शब्द आपल्याला सांगायचा आहे म्हणून तो अवतरण चिन्हात टाकलेला आहे. गांधीजींनी चले जाव ही घोषणा दिली. ओके, आता दुहेरी अवतरण चिन्ह कधी वापरतात हे बघ. दुहेरी म्हणजे बोलणाऱ्याचे तोंडचे जे शब्द आहे, म्हणजे एखादा माणूस, एखादी व्यक्ती बोलली आहे आणि त्याचे तोंडचे वाक्य जशा तसे लिहिताना आपण ह्या दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर करतो. उदाहरणार्थ शरद म्हणाला, त्याच्यानंतर कॉमा लिहायचा आणि त्यांनी बोललेलं वाक्य अवतरण चिन्हात टाकलेलं आहे, मी सहलीला येईन, आणि पूर्णविराम पण द्यायचे. हे झालं अवतरण चिन्ह. आठवं चिन्ह आहे संयोग चिन्ह. संयोग चिन्ह म्हणजे हा छोटासा डॅश डॅश दिलेला असतो. याचा वापर कधी होतो, तर दोन शब्द जोडताना वापरतात. उदाहरणार्थ आता दोन शब्द म्हणजे आता कोणता, विद्यार्थी प्रतिनिधी. विद्यार्थी प्रतिनिधी लिहिताना त्याच्यामध्ये हे संयोग चिन्ह वापरलं जातं. शेवटचं चिन्ह आहे अपसारण चिन्ह, ह्याला डॅश असं म्हणतात. दोन्ही चिन्ह समान आहे. संयोग चिन्ह अगदी छोटंसं काढलं जातं आणि अपसारण चिन्ह थोडंसं मोठं काढलं जातं. ह्याचा उप-, उपयोग कधी केला जातो, तर बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास.
आणि स्पष्टीकरण द्यायचे असल्यास आपल्याला हे अपसरण चिन्ह वापरला वापर करतो आपण. त्याचं उदाहरणार्थ आहे, मी गेलो पण, म्हणजे हे वाक्य तुटलं आहे, त्यावेळी हे अपसरण चिन्हाचा वापर केला जातो. दुसरं आहे, ती मुलगी आहे, ती मुलगी, पुढे अपसरण चिन्ह वापरलंय, जिने मला लाल रिबीन बांधली आहे, परत इथे अपसरण चिन्ह वापरलं आहे. कधी कधी ज्यावेळी लिहिताना आपली ओळ संपते, उरलेलं वाक्य खाली लिहायचं असेल, त्यावेळी सुद्धा अपसरण चिन्हाचा वापर केला जातो. आता हे वाक्य इथे माझं पुढे अजून आहे, जिथे अपसरण चिन्ह दिलंय, उरलेलं वाक्य खाली लिहिलं, ती पहिली आली. तर ही झाली मराठीतली नऊ विरामचिन्हे ज्याचा वापर आपल्याला मराठी भाषा लिहिताना करावाच लागतो. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि सर्व विरामचिन्हांचा नक्की अभ्यास करा. हे तुम्हाला दहावीच्या परीक्षेमध्ये अत्यंत उपयोगी आहे. विरामचिन्हासाठी तुम्हाला खास दोन मार्काचा प्रश्न दिला जातो. ही नऊच्या नऊ विरामचिन्हे तुम्हाला कधी वापरला वापरायला पाहिजे ह्याचा संपूर्ण मी तुम्हाला वाक्यांसहित, उदाहरणांसहित, तुम्हाला चिन्हांसहित सगळं बोर्डावर दाखवलेलं आहे. तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.